मागील आठवड्यात नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मुखेड नायगाव सीमेवरून वाहणाऱ्या मन्याड नदीला महापूर आला होता. पुराच्या पाण्यामुळे बेटमोगरा गाव परिसरातील शेती पिके अक्षरशः खरडून गेली आहे.
पाहू शकता, मी आज नांदेडच्या नायगाव आणि मुखेड तालुका सीमावर्ती भागामध्ये आहे आणि या ठिकाणाहून ही मन्याड नदी ही वाहत असते. नुकत्याच मागील आठवड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये या मन्याड नदीला महापूर आला होता आणि अक्षरशः या भागातील शेतकऱ्यांची शेती पिके, जे की सोयाबीनचं पीक असेल किंवा कापूस असेल, तूर, मूग, उडीद असेल, सर्व पिके हे अक्षरशः अगदी खरडून गेलेले आपल्याला दिसून येत आहेत. मात्र या भागामध्ये काल नुकतेच जिल्ह्याचे पालकमंत्री येऊन गेले, परंतु या भागाला भेट भेट दिलेली नाही. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी देखील असंतोष व्यक्त केलेला आहे. तरी मी आज या भागातील काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. मी एम सी एन न्यूजसाठी गंगाधर गंगासागरे, नायगाव, नांदेड.
तालुक्यातील सोयाबीन, कापूस पिकांचे अतोनात नुकसान झाले असून या भागातील शेतकरी हवालदिल झाला आहे. आता शासनाच्या मदतीची तो वाट पाहतोय. आम्हा शेतकऱ्यांच्या नशिबी जास्त पाऊस पडला तरी नुकसान, कमी पडला तरीही नुकसान, पाऊस पडलाच नाही तरी देखील नुकसान, अशी भावना आता शेतकरी व्यक्त करत आहे. या महापुरामध्ये आमची शेती आमची शेती मातीसकट खरडून गेली आहे. आता जगावे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडला आहे.
नातेवाड या असं सांग सांगू इच्छितो इच्छितो की शासनाला या पुरामध्ये सर्व क ह्या नदीकाठची आणि गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की आज जमीन पूर्ण क- अशी खरडून गेलेली आहे पिकासोबत. आज शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. हजारो रुपये खर्च करून शेतकरी न्याय पूर्ण हे पी पीक हे केलेलं आहे, उभा केलेलं आहे, तरी आज पूर्ण खरडून गेल्यामुळे आज शेतकऱ्याला शासनाने तात्काळ मदत करावी आणि पंचनामे करून योग्य ते या शेतकऱ्याला हे द्यावं, न्याय मिळावा, हीच मी सरकारकडे मागणी करत आहे.
नमस्कार, मी प्रवीण रमेश पाटील, बेटमोगरा येथील शेतकरी आहे. कालच्या महापुरामध्ये आमच्या ऐकणे शेतीतील सोयाबीन, मूग, उडीद, कापूस या पिकांचं अत्यंत ऐकणे नुकसान झालेलं आहे. तरी तरी सरकार मायबापाने आम्हाला काहीतरी मदत करून सहकार्य करावे एवढीच भावना आहे.
Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.